नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात पत्रकारांसोबत दिवाळीचा फराळ खाताना एक मोठं स्टेटमेंट केलंय. ते म्हणतात की दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच मुख्यमंत्री राहणार, मीच मुख्यमंत्री राहणार. दोन हजार एकोणतीस पर्यंत या जागे या जागेवर भरती करायची, भरती नाही आहे, नो वॅकन्सी, मुख्यमंत्री पदाची भरती नाही दोन हजार एकोणतीस पर्यंत, असं देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात सांगितलंय. आता फडणवीस हे पहिल्यांदा सांगतायत अशातला भाग नाही, हे वारंवार बोलतायत, पण हे का बोलतायत? म्हणजे मुख्यमंत्री म्हणून त्यांना पाठवलं आहे हायकमांडने, अर्थात पाच वर्षासाठीच, पाच वर्षासाठी की पाच मिनिटासाठी की पाच महिन्यासाठी, म्हणजे या रिकाम्या जागा आहेत, परंतु पुढील आदेशापर्यंत असं म्हणता येईल. त्या हिशोबाने फडणवीस मुख्यमंत्री आहेत, पण दोन हजार एकोणतीस पर्यंत मी इथेच आहे असं फडणवीसांना वारंवार का सांगावं लागत आहे, याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे, राजकारणात जोरदार चर्चा आहे की फडणवीस वारंवार कसं का बोलतायत, त्यांना असे कोणते मेसेज संकेत मिळत आहेत की त्यांना सांगावं लागतंय की मी दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच आहे. त्यांचा हा मेसेज कोणाला आहे? म्हणजे हे तसे पाहिलं तर फडणवीसांना धोका नाही आहे. म्हणजे एकशे बत्तीस आमदार त्यांच्या पाठीशी आहेत भाजपचे, एकशे बत्तीस, वन थर्टी टू, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी प्रचंड पाशवी बहुमत आहे फडणवीसांच्या पाठीशी. त्याशिवाय दोन महायुतीचे दोन पार्टनर आहेतच. असं असताना त्यांना वारंवार का सांगावं लागतंय की दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच? राजकारणात काही कोणाचा काही भरोसा नसतो. राजकारण कमालीचा अस्थिर आहे, क्षणिक आहे, किंवा काय होईल काही सांगता येत नाही. सकाळी चहा घेणारा माणूस सकाळच्या चहाला मुख्यमंत्री असेल, पण लंचला काही वेगळा वेगळी बातमी आलेली असेल किंवा रात्री झोपताना मुख्यमंत्री म्हणून एखादा माणूस झोपत असेल तर सकाळी काही वेगळ्याच घडामोडी झालेल्या असतील. हे राजकारणाचं राजकारणाचं जे ब्युटी आहे, राजकारणाची ब्युटी तीच आहे. राजकारण हे अस्थिर आहे, धक्का आहेत, धक्के आहेत त्याच्यात, स्पीड ब्रेकर्स आहेत. त्यामुळे राजकारणाचं एक आपलं वेगळं आकर्षण आहे. पण फडणवीस हा मेसेज कोणाला देत आहेत की भाऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच. आता त्यांच्या भाजपमधले जे लोक आहेत एक दोन तीन चार पाच, तसं पाहिलं तर दुसरा नंबर त्यांच्या पार्टीत कोणीच नाही. जसं दिल्लीत भाजपमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी नंतर एक नंतर संपलं सर्व. फार तर दुसरा नंबर तुम्हाला घुसवता येईल अमित शहा म्हणून, परंतु एक दोन नंतर दिल्लीमध्ये भाजपची गिनती बंद होते, नो काउंटिंग. तसं महाराष्ट्रात भाजपमध्ये आणि सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून किंवा नेता म्हणून <laughs> देवेंद्रपासून सुरुवात होते आणि विषय तिथे संपतो. देवेंद्र म्हणजे फायनल. तर अशी परिस्थिती असताना, वास्तव असताना, हे वास्तव आहे, म्हणजे कोणाला आवडू न आवडू वास्तव आहे. असं असताना देवेंद्र वारंवार का आठवण करून देत आहेत की दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच, की हे गमतीमध्ये बोलतायत ते, त्याच्या बातम्या होत आहेत. कोणीही पुढारी काही दावा करू शकत नाही की मी अजून चार वर्ष मुख्यमंत्री राहणार कुठल्याही राज्याचा. मग देवेंद्र एवढं धाडस का करतायत? ते कोणाला मेसेज देत आहेत? एवढा आत्मविश्वास त्यांच्याकडे कुठून येतो? शेवटी आत्मविश्वास पाहिजे माणसाला. आपली खुर्ची अस्थिर आहे, आपल्याला केव्हाही बाजूला व्हायला सांग सांगा सांग सांगितलं जाऊ शकते. असं वातावरण जेव्हा असते तेव्हा पुढारी सावधपणे खेळतात. पण इथे देवेंद्र फडणवीस डंकेच्या चोटवर सांगतात की मी दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच. मग एवढा कॉन्फिडन्स फडणवीसांना कुठून मिळतो? सप्लाय लाईन कुठे आहे?
कोण आहे त्यांचा गॉडफादर? म्हणजे मोदींचे ते चॉकलेट बॉय आहेत हे हे जाहीर आहे. अमित शहाचे नसतील पण ते मोदींचे आहेत. मग मग एवढा आत्मविश्वास आत्मविश्वास एक म्हणता येईल की ज्या पद्धतीने त्यांना पक्षातून बळ मिळत आहे. आता बळ म्हणजे हायकमांडने सिग्नल केला आहे म्हणून बळ मिळतंय. दुसरा आत्मविश्वास त्यांना इथूनही मिळत असेल की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा त्यांना पाठिंबा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी देवेंद्रसाठी शब्द खर्च केला. संघाचं पाठबळ देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी उभं राहिलं. त्यामुळे महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदाचा वाद उद्भवला नाही, फटाफट निर्णय झाले. <laughs> या जागेवर एकनाथ शिंदे इच्छुक होते, इच्छुक नाही अडून होते. त्यांचं म्हणणं आहे मला अडीच वर्षेच मिळाली आहेत, अडीच वर्षे तुम्ही शब्द दिला होता की नेतृत्व निवडणुका माझ्याच नेतृत्वात झाल्या आणि मलाच मलाच तुम्ही बाजूला बसवता, माझा डिमोशन करता, उपमुख्यमंत्री पद देता. शिंदे नाराजच आहेत, ते लपून ठेवलेले नाही त्यांनी, ते गावाला निघून गेले. अजूनही ते अजूनही ते अधूनमधून गावाला चालले जातात. तर संघाचं पाठबळ आहे, संघाचं पाठबळ ही मुख्य गोष्ट आहे. कारण आता आज भाजप म्हणजे मोदी, अमित शहा हे संघाशी पंगा घेण्याच्या मूडमध्ये नाहीत. कारण एक तर एक तर भाजपचं संख्याबळ दोनशे चाळीस आहे, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या पाठी कुबड्यावर ते उभे आहेत. त्यामुळे मोदी कोणाशी पंगा घेण्याच्या मूडमध्ये नाहीत. भाजपशी संघाशी मागे त्यांनी पंगा घेतला, संघाला विचारलं नाही, विचारण्याची गरज नाही म्हणाले. हे हेच नड्डा होते, ते म्हणाले आता भाजप भाजपला विचारण्याची गरज नाही, आम्ही स्वबळावर लढ लढू शकतो. आणि काय झालं पाहिलं आपण, फजिती झाली. त्यामुळे पुन्हा फजिती होऊ नये म्हणून मोदी शहा हे दक्ष आहेत.
ते संघाचा पाठिंबा आहे वादच नाही, त्यामुळे परंतु देवेंद्र यांच्या एवढ्या मोठ्या वक्तव्यावरूनही पुढं काहीच रिॲक्शन होत नाही आहे, उलटसुलट प्रतिक्रिया येत नाही, वादळ उठत नाही. हा हा म्हणजे हे जाणवत आहे, म्हणजे दिल्लीतूनही काही रिॲक्शन नाही. म्हणजे की दिल्लीकर दिल्लीश्वरांना असं वाटत नाही की आम्ही इथे बसलो असताना मग नागपुरात कोणी <laughs> आपला माणूस म्हणतोय की पुन्हा मीच, ते अस्वस्थ होत नाहीत. तर हा काय काय प्रकार आहे? म्हणजे मग मग फडणवीसांना कोणाला मेसेज द्यायचा आहे? त्यांना संघ संघाच्या विरोधकांना मेसेज द्यायचा आहे की स्वतःच्या पक्षातल्या काही इच्छुकांना मेसेज द्यायचा आहे की मित्रपक्षांना मेसेज द्यायचा आहे? अजित पवार काही पंगा घेणार नाहीत. अजित पवार सध्या जे मिळत आहे त्याच्यावर खुश आहेत, त्यांना माहीत आहे याच्या पलीकडे आपल्याला काही मिळणार नाही, त्याची अपेक्षाही आपण करू नये, त्यामुळे ते सॅटिस्फाईड आहेत. दादा अजित दादा सॅटिस्फाईड आहेत. प्रश्न आहे एकनाथ शिंदेचा. एकनाथ शिंदे अजूनही अशांत आहेत, अस्वस्थ आहेत. त्यांना असं वाटतंय की अजूनमधून आताही कधी अमित शहाचा फोन येईल, म्हणेल साहेब चला सफारी घाला, तुम्हाला शपथ घ्यायची आहे. एकनाथ शिंदेना अजूनही म्हणजे त्यांची त्यांची इच्छाशक्ती गेलेली नाही अजून. त्यांना वाटते अजूनही आपल्याला फोन येईल आणि आपल्याला शपथ घ्यायला जावं लागेल. ते तर एकनाथ शिंदेसाठी फडणवीसांचा हा मेसेज आहे का? म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच हे वाक्य त्यांनी एकनाथ शिंदेसाठी उच्चारलं आहे का? ही शं ही जागा शंका घ्यायला जागा आहे. कारण सध्या फडणवीसांची पंगा घेतील असं एकच माणूस आहे, तो म्हणजे एकनाथ शिंदे. अर्थात एक किती दिवस चालेल, काय चालेल सांगता येत नाही, कारण दोन हजार एकोणतीसची निवडणूक भाजप स्वबळावर लढ लढवणार आहे, तसं त्यांनी मागेच जाहीर केलं आहे. मग अजितदादा कुठे जातील आणि एकनाथ शिंदे कुठे जातील हा हाही प्रश्न आहे. हे भले वेगळे राहतील पण ते यांचे आमदार कुठे जातील, त्यांना भाजपमध्ये यावं लागेल. दोन हजार एकोणतीसचं राजकारण विलक्षण राहणार आहे. वाट पाहूया एकोणतीस मध्ये तेव्हाचे देवेंद्र कुठं असतील, दिल्लीत असतील की नागपुरात? कॉमेंट करा. नमस्कार.